श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींची आवडती ही एक वस्तू घरात ठेवा सुख समृद्धी पैसा येईल घरात श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा आपण मनोभावे करीत असतो पण स्वामी माऊलींना कोणती वस्तू प्रिय आहे म्हणजे त्यांना कोणती गोष्ट आवडते कोणती गोष्ट केली तर स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात तसेच कोणती गोष्ट करू नये याबद्दल सर्व माहिती आपण या स्वामी संदेशामध्ये बघणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराज यांचे भक्त सर्वत्र असून त्यांची नियमित सेवा ते करतात व त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रयत्नही करतात श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनापासून केलेली भक्ती खूप आवडते त्यांना कुठलेही अतिरेकीपणा आवडत नाही तसेच जो सेवक सेवा करतो त्याने कुठेही प्रसिद्धी करू नये असे स्वामी सांगतात म्हणजेच फक्त कोणाला दाखवण्यासाठी सेवा करू नये स्वामींची भक्ती करताना मनापासून करावी तसेच एखादी गोष्ट मिळावी म्हणून स्वामींची सेवा करू नये विविध गोष्टी विविध वस्तू श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडत असतात त्यापैकी एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ही वस्तू ही तुम्ही तुमच्याजवळ ठेवली तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी पैसा विविध मार्गांनी तुमच्याकडे येण्यास सुरुवात होईल स्वामींना आवडणाऱ्या वस्तू सतत तुमच्याजवळ तुकत चला यामुळे तुमच्या मनात कधीच नकारात्मक गोष्टी येणार नाही तुमचीही ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्यावर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसा स्वामी म्हणतात सुख दुःख हे आलेल्या गेलेल्या वाऱ्यासारखे समज वारा जसा एकसारखा राहत नाही तसे सुख दुःख एकसारखे राहत नाही म्हणून यांना एकसारखी समज म्हणजे यांचा तुझ्या मनावर काही परिणाम होणार नाही आणि तू सुखाच्या पुढे म्हणजेच आनंदात राहशील बाळा मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे म्हणून मार्ग दाखवण्यात मी सदैव तत्पर असतो आज जी वस्तू आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ती कोठेही सहज उपलब्ध होते ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी किंवा स्वामींच्या केंद्रात ही वस्तू मिळून जाईल ही वस्तू तुम्ही तुमच्या घरातील देवघरात ठेवून द्या त्यामुळे तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या कमी होतील तसेच तुमच्या नोकरी धंद्यामध्ये येणारी अडचण कमी होईल ती वस्तू आहे रुद्राक्ष रुद्राक्ष कितीही मुखी असला तरी चालेल तसेच तुम्हाला रुद्राक्षाची माळ मिळाली तरी चालेल ती घेऊन तुम्ही स्वामींचा जप करत वापरावी किंवा एक रुद्राक्ष असेल तर देवघरात ठेवण्याआधी त्यांची पूजा करून मग ते देवघरात ठेवावे अशी ही स्वामींची आवडती गोष्ट तुम्ही तुमच्या घरात ठेवली तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल आणि त्यानंतरचा उपाय म्हणजे विशेषतः गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करण्याचा नियम आहे या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा केल्यास जीवनातील सर्व सुखे प्राप्त होतात गुरु हा महत्त्वाचा ग्रह आहे बृहस्पतीला गुरु देवांचा गुरुदेखील म्हणतात एवढेच नाही तर कुंडलीत गुरु वाईट असेल तर व्यक्तीच्या आयुष्यात कधीही प्रगती होऊ शकत नाही त्याचबरोबर बृहस्पती हा धन वैवाहिक जीवन आणि संततीचा कारक देखील मानला जातो या दिवशी काही उपाय केल्यास जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही जीवनात मान सन्मानासह भरपूर पैसा मिळत राहावा ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते आणि ती मिळवण्यासाठी ती व्यक्ती सर्वतोपरी प्रयत्न परिश्रम किंवा विविध प्रकारचे टोनाही करत असते गुरुवारी सायंकाळच्या वेळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा या वेळेत येथे दिलेले पैसे मिळण्याचा सर्वात सोपा आणि खात्रीचा मार्ग वापरून पहा सर्व समस्या दूर होतील तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच मिळेल कधी एखाद्याची इच्छा साधनाने पूर्ण होते कोणी प्रयत्न करत राहतात तर कोणी हिंमत सोडून देतात पण एखादी गोष्ट साध्य करायचे असेल तर हजार अपयशानंतरही प्रयत्न सोडू नये एक दिवस यश फक्त एकत्र राहते जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर हा उपाय तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करू शकतो आपल्या घरातील गरिबी दूर करण्यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी जे काम करायचे आहे ते करत असताना आपल्याला आपल्या घरात असणारी एक महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे धन कारण आपल्या ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनही अनेक उपयोग आहे तुम्हाला माहिती आहे का की कोथिंबीर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून मुक्त करू शकतो कोथिंबिरीचे काही उपाय करून पाहिल्यास जीवनातील सर्व सुख प्राप्त होऊ शकते आपल्या भारतात धनाचा उपयोग स्वयंपाकघरामध्ये मसाल्यांच्या गोष्टीमधून केला जातो परंतु याच धनासंबंधित आपण जर उपाय केले तर त्यामुळे तुमच्या पैशांच्या समस्या सुटतील आणि त्याचबरोबर जीवन आनंदी करण्यातही तितकाच हातभार लागतो गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी या धनाचा उपयोग करून आपल्याला कोणता उपाय करायचा आहे ते बघूया जर तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल आणि त्याचबरोबर व्यवसायामध्ये वाढ होत नसेल किंवा नोकरीमध्ये अडचणी येत असतील तर अशावेळी गुरुवारी संध्याकाळच्या वेळी तुम्हाला हा विशेष आणि प्रभावी उपाय करायचा आहे घरातील कोणतीही व्यक्तीने केला तरीही चालेल हा उपाय करत असताना स्वच्छ हातपाय धुऊन लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये दे जायचं आहे आणि तिथे गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे देवघरामध्ये दे बसून दिवा लावल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे धने आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजापाशी येऊन तुम्हाला लक्ष्मी मातेचा एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र पुढील प्रमाणे आहे ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी मातेय नम सर्व सौभाग्यम देही मे स्वाहा गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी उजव्या हातामध्ये मुठभर धने घेऊन मुख्य दरवाजापाशी येऊन तुम्ही जर वर सांगितलेला मंत्र म्हटला तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि त्यामुळे तुमच्या घरातील पैशासंबंधित सर्व अडचणी दूर होतील आणि घरात सुख समृद्धी नांदेल तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसाल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ